हाय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. काय चाललंय तुमचं? कसे आहात सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. या लवकर लवकर लाईव्हला.
मम्मी, नाही हल्लं तर काय होत आहे?
चला लवकर लवकर या लाईव्हला. झाली का सगळ्यांची चहा पाणी? तुम्ही सगळे कसे आहात? कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटापट लाईव्हला जॉईन व्हा. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं. Hi, hello hello.
ए मम्मी, हल्लं नाही काय नाही ना होत नाही हल्ल्यावर.
नेट नाही होत मग ते.
हम्म. लाग होती ना हलायला. हे हे वाला हल्लं होतं मगाशी, आता नाही हल्लं. झेंडूबाम लावलाय, लय आग होईल.
हाय हॅलो, कमेंट बॉक्समध्ये या ना, कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला. कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा.
काय करू इथं तिथं बसून लाडी करते तरी जाऊन येते. जाऊ मम्मी. अय लाडू कट चालले लगेच लाडू कट.
भांडे घास ना, भांडे घास ना.
थोड्या वेळाने येते.
चला चला लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी लाईव्हला या. लाईव्ह चालू झालाय आपला. हॅलो, कमेंट बॉक्समध्ये या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं.
होय, घोडा टाईट, टांगा पलटी, घोडे फरार.
हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट लाईव्हला या, लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी, लाईव्हला स्वागत आहे. झाली का चहा पाणी सगळ्यांची? चला लवकर लवकर लाईव्हला या, बरेचसे दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही. या लवकर लवकर. नाही घेतला आम्ही अजून चहा.
मुंबईमधून लाईव्ह आहे. कुठं गायब झाली सगळी लाईव्हला युट्यूब फॅमिली?